धक्कादायक बातमी सकाळी सहा वाजता मला मिळाली खरं तर जेव्हा हॉस्पिटलला घेऊन जाण्यात आलं तेव्हा आमदार संघाचं माझं संभाषण झालं काल संध्याकाळी जवळपास माझ्या मते दुपारी कथा संपल्यानंतर तीन ते पाच किंवा सहा वाजेपर्यंत माझ्या लोणी येथे निवासस्थानी दुपारी जेवले आम्ही गप्पाही मारत होतो मला असं वाटतं की अजूनही मला विश्वास बसत नाही की ही घटना घडलेली आहे मी आमची मैत्री म्हणावा किंवा त्यांचं नेतृत्व आणि आमचा संबंध हे पूर्ण जिल्ह्याला माहिती आहे की विखे परिवाराने मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही एकत्र राहिलो प्रत्येक राजकारण प्रत्येक निवडणूक आम्ही एकत्रित केली माझ्या दृष्टिकोनातून काहीनगरमध्ये एक राजकीय गुरु म्हणून मी त्यांना पाहत होतो आता या सगळ्या प्रवासामध्ये प्रत्येक उतार चढावामध्ये आम्ही एक संघ राहिलो या संकटातून आता हे कसं सगळं जास्तीता झालेली आहे आणि अचानक जाण्याने जी काही आता प्रक्रिया आहे आता मला क्रांतीविधीला जायचं मला कळायला कळायला मी लगेच सकाळी मुंबईहून निघालो मला असं वाटतं की फार मोठा धक्का हा भारतीय जनता पार्टी महायुतीला झालेला आहे आणि मी सन्मान्य कडेल साहेबांना आमच्या विखे पडलेल्या पर परिवाराच्या वतीने

आणि ते मागच्या दोन दिवसापूर्वी यायचं यायचं रोज म्हणत होते पण काल मग शेवटी ते म्हटले मी आज येऊनच जातो कारण की त्यांना घरी आम्ही निमंत्रित केलेलं होतं त्यांना म्हटलं होतं गर्दीत येऊ नका तुम्ही घरी या म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही आणि मी तो कालचा व्हिडिओ मला एका मुलाने काढलेला होता आणि तो मला पाठवला आज सकाळी मी पाहिलाही देखील तो नाही अविश्वस्तीय झालेला आहे सगळं म्हणजे कसं याच्यातून आता मीच एवढ्या मोठ्या शॉकमध्ये आहे की मला याच्यातूनच आता बाहेर वेळ लागेल अतिशय आनंदात जोकिंग चालू हसत होत आम्ही नेहमी असंच गप्पा मारायचो आणि हे जे सगळं घडलेलं आहे मी आता सकाळी उठल्यापासून मी या धावपळीत होतो विमान पकडला इथं पोहोचलो तर मला असं वाटतं की मी थोडंसं एकदम व्यवस्थित मला जो धक्का बसला त्याच्यातूनच बाहेर नंतर व्यवस्थित त्याचं देऊ शकेल त्याला नाही अशा अनेक आठवणी आहेत विशिष्ट आठवण सांगणं अवघड आहे जसं मी तुम्हाला सांगितलं की मला जोपर्यंत या सगळ्या गोष्टीला स्वीकारत नाही स्वतः ही घटना घडली मी जाता हॉस्पिटल जाणार आहे त्यांचे दर्शन घेणार आहे मला याच्यातून एकदा बाहेर सगळं येऊ द्या मगच मी या सगळ्या गोष्टी टिप्पणी करू शकेल थँक्यू धन्यवाद